वणी परिसरातील श्री हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी हनुमान जयंती साजरी झाली. येथील हनुमान जन्मोत्सव साजरा झालाय. कड गल्ली येथील दक्षिणमुखी हनुमान येथील मंदिरात पहाटे पाच वाजेपासून महाजलाभिषेक, महाआरती, पूजा संपन्न झाली असून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री हनुमान सेवा समितीतर्फे पुरणपोळी व आमरस असे महाप्रसादाचे वाटप झाले. येथील देवी चौकातील हनुमान मंदिरात तेवीस वर्षांपासून महारुद्र हनुमान सेवा समितीतर्फे हनुमान जयंती उत्सव होतो. हनुमान मंदिराचे काम सुरू असल्याने त्याच ठिकाणी प्रतिमा ठेवून पूजा करण्यात आली. जगदंबा देवी मंदिर चौकातील इमारतीवर सुमारे चाळीस फुटांचे पवनपुत्र हनुमानांच्या प्रतिमेचा भव्य बॅनर लावण्यात आला आहे. सकाळी हनुमान जन्मोत्सव व आरती झाल्यानंतर हनुमान मंदिरात व जगदंबा माता मंदिरात नैवेद्य दाखवल्यानंतर संपूर्ण शहरातून भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आजपासून वणी जगदंबा माता यात्रा सुरू होते. दर्शनास आलेल्या भाविकांनी लाभ घेतलाय. कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत महारुद्र हनुमान सेवा समितीचे सतीश जाधव यांनी माहिती दिली. तसेच शहरातील विविध भागात हनुमान जन्मोत्सव साजरा झालाय. अहिवंतवाडी घाटातील हनुमान मंदिरातही मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. येथेही महाप्रसाद वाटप करण्यात आले. विश्रामबाग पाडा, दत्तनगर, इंदिरानगर आदी ठिकाणीही हनुमान जयंती साजरी झाली. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.